खूप दिवस झालं माझं व्हिडिओकडे खूप जास्त दुर्लक्ष होत आहे, कारण का तर माझी एनर्जीच कमी पडत आहे. शिवताईसोबत सगळ्या गोष्टी ऍडजस्ट करणं ना खूप जास्त अवघड होत आहे. पण आता ठरवले, जे काही मी करत आहे ते तिच्या भविष्यासाठीच करत आहे ना, त्यामुळे थोडी मेहनत घ्यावीच लागेल. त्यामुळे आज सकाळ सकाळी आंघोळ करून लागले होते तयारीला. देवपूजा करून घेतली आधी आणि रात्री चवळी भिजत घातली होती, तीच टाकली शिजायला. त्याचबरोबर ना चिमणीसाठी डाळ सुद्धा बनवायची होती, कारण का तर ती डाळ भात पण खाते, डाळ भाकर सुद्धा खाते. त्यामुळे म्हटलं आता दोन्ही एकाच कुकरला ना लावून देऊया. तसं आज ना पहिल्यांदाच एवढ्या लवकर मी स्वयंपाक बनवत असेल, कारण मी घरातली जोपर्यंत कामे उरकत नाहीत ना तोपर्यंत स्वयंपाक करत नाही. पण मी आज लवकर उठल्यामुळे ना घरातली सगळी कामे होऊन ना स्वयंपाक सुद्धा माझा लवकर होत होता. यातून काय कळालं की मीच आळशी झाले. आता एकीकडे मी कुकर लावला आणि दुसरीकडे शेंगदाणे भाजायला घेतले. म्हटलं कूट बनवून ठेवावं. आणि शेंगदाणे भाजता भाजताना कणिक सुद्धा मळून घेतली. इतक्यामध्ये माझा वाघ उठला. ती कधीपासून मला बघत होती की मम्मी नेमकी करायले काय. मग काय तिला खेळण्यामध्ये बिझी केलं आणि भाजलेले शेंगदाणे कढईमधून काढून त्याच कढईमध्ये रवा टाकला भाजायला, कारण बिना भाजता ठेवला ना आया वगैरे होऊन खराब होऊन जातो. आता रवा भाजून झाला की लगेच मॅडमसाठी उपमा बनवायला घेतला होता मी, कारण झोपेतनं उठल्या उठल्या मॅडमना भूक लागते. तशी घरामध्ये ना खूप सारी कामे असतात, कंटाळा तर शूट करण्याचाच येतो मला. पण आता ना शॉर्ट व्हिडिओ सोबतच ना युट्यूबला लॉंग व्हिडिओ सुद्धा मी बनवणार आहे, कारण तुम्हाला चिमणीचे ना नखरे दाखवायचे आहेत मोठ्या व्हिडिओमधून. कारण ती ना आता 1 वर्षाची होऊन गेलेली आहे आणि ती ना सगळ्या गोष्टींना आपण जशा करल ना तशाच करायला बघते. त्यामुळे तिच्याच ना छोट्या मोठ्या गोष्टींना कॅप्चर करण्याचा प्रयत्न करेन मोठ्या व्हिडिओमध्ये. तिथे झटपट असा उपमा बनवून घेतला होता चिमणीसाठी आणि उपमा थंड होते तोपर्यंत डाळ भाजी सुद्धा बनवून घेतली, सोबत चपात्या पण. आणि नंतर बापलेकीला नाश्ता करण्यासाठी उपमा दिला. चिमणीची एक गोष्ट मला सगळ्यात जास्त आवडते ती म्हणजे ना ती कोणतीही गोष्ट आवडीने खाते, फक्त गोड सोडून बरं का. बापलेक मस्त एन्जॉय करत ना नाश्ता करत बसले होते. सकाळची तर सगळी कामे झाली होती, मग दुपारी ना यांनी मोमोज आणि दाबेली आणली होती, तीच एन्जॉय केली. आणि मी बोलले होते ना चिमणी जे बघल ना तेच करायला बघते. तर आता आमच्या मॅडम ना बघून ना लिहायला सुद्धा शिकलेले आहेत बरं का. आणि आज ना दिव्यामध्ये असे फुल तयार झाले होते, याचा अर्थ काय होतो ना ते नक्की मला कमेंट करून सांगा, कारण खूप व्हिडिओजमध्ये असं फुल बघितले पण याचा अर्थ मला काही माहित नाही.